नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर ठळक घडामोडी परभणी मध्यवर्ती सहकारी बँक बेस्ट डी सी सी बी ओव्हरऑल परफॉर्मन्स राष्ट्रीय पुरस्कार परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या राष्ट्रीय स्तरावर सन्मान आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष आणि नाबार्डच्या चौवेचाळीस व्या स्थापन दिनानिमित्त पुणे येथे आयोजित भव्य समारंभात माननीय केंद्रीय अर्थ राज्यमंत्री श्री मुरलीधरराव मोहोळे यांच्या शुभ हस्ते जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे बेस्ट डी सी सी बी ओव्हरऑल परफॉर्मन्स हा मानाचा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला हा पुरस्कार बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री व्यंकटेश राजेश्वरराव कुरुंदकर आणि श्री मंगेश पोलार यांना सन्मानपूर्वक स्वीकारला यावेळी श्री प्रवीण दराडे प्रधान सचिव महाराष्ट्र राज्य गोवर्धन रावत नाबार्ड मुख्य कार्यकारी संचालक दीपक तावरे सहकार आयुक्त श्री वाडेकर अतिरिक्त सहकार आयुक्त निबंधक महाराष्ट्र राज्य व रजमे दरड मुख्य सर्व्यवस्थापक राजेश सुरसे सुनीलजी औसारे जिल्हा विकास अधिकारी नाबार्ड एन डीचे अध्यक्ष डॉक्टर श्रीधर एन ए एफ एस सी ओ बीचे अध्यक्ष श्री के रवींद्रराव अनासकर प्रशासक महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मुंबई व मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर दिघे तसेच सहकार क्षेत्रातील सन्मान्य दिग्गज यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला या गौरवश्रेय बँकेच्या उत्तम कारभाराला आर्थिक शिस्तीला पारदर्शक व्यवस्थापन आणि ग्रामीण भागातील ग्राहक ग्राहकाभिमुख सेवा तत्वज्ञान जाते सहकार क्षेत्रात एक आदर्श उभारणाऱ्या परभणी जिल्हा बँकेच्या यशामुळे संपूर्ण जिल्ह्याला अभिमान वाटावा असा क्षण निर्माण झाला आहे बँकेचे अध्यक्ष सुरेशराव अंबादासराव अरपूडकर उपाध्यक्ष राधेश्यामभाया पाटील गोरेगावकर व सर्व सन्माननीय बँकेच्या संचालक मंडळाचे मार्गदर्शन अधिकारी कर्मचारीचे परिश्रम व हितचिंतकाचे सहकार्य यामुळेच हे यश शक्य झाले आहे आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा परभणी न्यूज